हा?
व्हिडिओ शूटिंग बंद करतो.
हो सर, तुमच्या काही घरची शूटिंग नाही करत आहे तो.
नाही सर, ऑफिशियल आहे ना
एवढा संवेदनशील मुद्दा आहे. ते बिचारे कास्तकार पीक कर्जासाठी मरून राहिले.
सर, संवेदनशील
याचं तुम्ही हे जर सातबारे डुप्लिकेट असेल तर तुम्ही तहसीलदाराकडे पाठवा ना, त्याचं व्हेरिफिकेशन घ्या ना तुम्ही.
नाही नाही प्रॉब्लेम कसं सांगा
पण तुम्ही असं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना असं मला पहिले सिद्ध करून द्या.
सर. व्हिडिओ व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
तुम्ही निरीक्षक आहे ना?
बरं सर, व्हिडिओ शूटिंग बंद करतो.
हा हो सर, तुमच्या काही घरची शूटिंग नाही करत आहे तो.
नाही सर, ऑफिशियल आहे ना
एवढा संवेदनशील मुद्दा आहे. ते बिचारे कास्तकार पीक कर्जासाठी मरून राहिले, तर तुम्ही नाही का त्याच्यावर नाही का हे करून राहिले?
सर, संवेदनशील मुद्दा आहे,
थांबा ना, चालू आहे ना, तो तर
संवेदनशील मुद्दा
तुम्हाला व्हिडिओ शूट होत आहे का नाही होत
चालू आहे ना, थांबा ना थोडंसं
नाही नाही
आहे तो मुद्दा
शिवसेना
व्हिडिओ शूट
नाही आहे. तो सातबारा डुप्लिकेट आहे का मला ते सांग.
नाही सर, ऑफिसमध्ये व्हिडिओ शूटिंग नाही जमत आम्हाला सर.
तुम्ही मला तुम्ही मला तो तो मी काय तर मला एक सांगा, तो डुप्लिकेट आहे का?
तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमचा प्रॉब्लेम करून घेईल. ते व्हिडिओ शूटिंग बंद करा सर तुम्ही.
डुप्लिकेट आहे का मला ते सांगा.
आम्ही ते त्यांना व्हेरीफाय करू ना, आम्ही त्यांचं व्हेरीफाय करू, ते बंद करायला लावा सर तुम्ही.
हा,
आम्ही बोल आपण बोलतो ना प्रेमानं, काहीतरी सोल्युशन काढू आपण याच्यावर, काहीतरी मार्ग काढू ना आपण.
ते पहिले व्हिडिओ शूटिंग तुम्ही बंद करा. मग तुम्ही त्या तुम्ही मानसिक त्रास देऊन राहिला का?
पण हे सर पब्लिक साठी सुरू आहे ना, पब्लिकच.
पण याच्या पहिले त्या लोकांनी उचलले आहे ना.
नाही, पण फोटो आमच्याकडे गेले आहे.
हा? तुम्ही चेक करा ना, बँक द्यायला तयार आहे, बँक नाही म्हणत आहे. आम्ही बँकेला भेटून आलो.
हां हां
बँकवाले का म्हणता आम्ही सातबाऱ्यावर लोन देतो.
हां
हा, ते त्यांना मान्य आहे. तर तुम्हाला काय अडचण जाते? तुम्ही सातबाऱ्यावर पाठवा, तुम्हाला द्यायचं आहे का?
हे बघा हे बघा बँक जर बँक
भरणारे ते आहे, देणारे ते आहे. तुमची मदत काही काढी पाहिजे मदत.
इकडे येऊ ताई,
बँक जर देत असेल तर आम्ही त्याला आमचा विरोध नाही.
हा, आता चला चल, तुम्ही बँकेवाल्याकडे
या साईडला येतो
हा ठीक आहे, तुम्ही कागद कागदपत्र आमच्याकडे द्या, आम्ही वाटला होतं.
चला, तो देतो म्हणताय. चला, हे सगळे याचं आहे पूर्ण रिसिव्ड वगैरे सगळं. हा, हे घ्या. यांचा हंगाम चालल्या चालल्या गेल्यावर तुम्ही पीक कर्ज देणार आहे का? अरे मी भेटून आलो तो मॅनेजर, बँक मॅनेजर म्हणत आम्ही द्यायला तयार आहोत सातबाऱ्यावर म्हणून. हे असं काम नका करू. नमस्कार. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना सातबाऱ्यांवर कर्ज वाटप केल्या जाते, परंतु जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांना कर्ज पीक कर्ज वाटप करण्याकरिता फेरफार पंजी तसेच त्या जमिनीचा पट्टा अशा जाचक अटी टाकून अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक कर्जापासून वंचित ठेवल्या जात आहे. आज जिवती तालुक्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. मागील काही दिवसामध्ये पाच दिवसामध्ये चार शेतकऱ्यांनी आत्म आत्महत्येचा प्रयत्न केला, त्याच्यापैकी दोन मयत झाले व दोन उपचारार्थ आहे. असे असताना देखील गडचांदूर येथील सीडीसीसी बँक या ठिकाणी शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याकरिता नकार दिला जात होता. आज प्रत्यक्ष जाऊन त्या सम संबंधित मॅनेजरची भेट घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यांवर पीक कर्ज द्या याची स्पष्ट भाषेत समजावून आलेलो आहे. जर येणाऱ्या काळात त्या शेतकऱ्यांना जर त्या सातबाऱ्यावर पीक कर्ज मिळत नसेल तर पुढील कारवाई ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने करणार आहे. जर संपूर्ण जिल्ह्यात शेत शेतकऱ्यांना सातबाऱ्यावर पीक कर्ज मिळत असेल, परंतु फक्त जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांना फेरफार पंजी व पट्टा मागत मागल्या जात असेल तर हे जाणीवपूर्वक प्रशासन या शेतकऱ्यांना कर्ज देत नाही आणि त्या कर्जा कर्ज देत नसल्यामुळे आर्थिक संकटातून हे शेतकरी आत्महत्या करत आहे. आणि एवढ्या गंभीर विषयाकडे जिल्हा प्रशासनाचं कुणाचंही लक्ष नाही, याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेना समोरचा लढा देणार. धन्यवाद.
थांबून जा.